नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त दोनच चौकोनी कापडापासून खूप मोठ्या साईजची travel bag बघणार आहोत. तर त्यासाठी बघा मी त्या अशा पद्धतीच्या या साडीचा वापर करत आहे. या साडीपासून मी या अगोदर पण एक थ्री पॉकेटवाली पर्स दाखवलेली आहे. ज्या ताईंनी नसेल बघितली त्यांच्यासाठी त्या पर्सचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, त्याची कटिंग स्टिचिंगची लिंक, तो पण तुम्ही नक्की बघा. आणि आजची पण जी आयडिया आहे ना प्रवासी बॅगची, ती अगदी साधी आणि सोपी आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी शिवत असाल तरी नक्कीच तुम्हाला अशा पद्धतीची प्रवासी बॅग आहे ती शिवता येणार आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरणार आहे व्हिडिओ. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी त्या अस्तरसाठी एक कपडा टाकून घेतलेला आहे, वरतून गोणी ठेवलेली आहे. आता गोणीचं मेजरमेंट बघा इथे लिहिलेलं पण आहे, तरी तुम्हाला मोजून दाखवते. तर पंचवीस इंच लांबी आहे आणि रुंदी आहे वीस इंच, ठीक आहे. तर वीस बाय पंचवीस इंचाचा हा एक चौकोनी पीस आहे. त्याचबरोबर आपण अजून एक पीस लागणार आहे आपल्याला. आणि हे जे साडीचा कपडा आहे याचा उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं आणि यावरतीच अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तर दोन चौकोनी पीस आपल्याला लागणार आहेत बघा वीस बाय पंचवीस इंचाचे. तर याला पण आपण सर्वात खाली अस्तर ठेवून घेऊ, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक उलटा सुईचं बघून घ्यायचं आणि यावरती आपल्याला तिरप्या तिरप्या टेपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर चला क्विल्ट करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो या दोनही कापडाला मी क्विल्टिंग करून घेतलेली आहे बघा पंचवीस बाय वीस इंचाचे आणि दोनही फॅब्रिक आपले क्विल्ट करून तयार आहेत बघा. दोन्हीचं मेजरमेंट सेमच घेतलेलं होतं. आता त्यानंतर यातला एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि जिकडनं आपली याची पंचवीस इंच लांबी आहे, तर बघा इकडनं आपली याची लांबी होती पंचवीस इंच. तर बघा अशा पद्धतीने आपण रुंदीच्या साईडने म्हणजे इकडनं घडी आहे फोल्ड घडी दहा इंचाची, तर त्या साईडने आपण फोल्ड करून घेतलेला आहे आणि पंचवीस इंच लांबीच्या बाजूने आपण इथे अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. इथे आपल्याला झिप अटॅच करून घ्यायची आहे त्यासाठी. तर बघा इथे मी पंचवीसपेक्षा थोडीशी वाढव झिप घेतलेली आहे, कारण की रनर ववायचा आहे आपल्याला त्यासाठी. बघा जवळून दाखवते तुम्हाला माप पंचवीस इंच. आता दोन्ही साईडने आपल्याला एक या साईडने आणि एक त्या साईडने रनर आहे ते वळून घ्यायचं आहे. तर एका साईडने रनर वळवलं, दुसऱ्या साईडने थोडासा भाग कट करायचा झिपचा आणि या पद्धतीने रनर वळून घ्यायचं. कधी कधी खूप लवकर वावल्या जातं, कधी कधी खूप वेळ लागतो. कितीही प्रॅक्टिस असली तरी कधी कधी लवकर वावल्या जातं, कधी कधी वेळच लागतो. आता एक्स्ट्राची झिप आहे ती आपण कट करून घेऊ आणि झिपची राईट साईड कापडाच्या बाजूने ठेवून घेऊ आणि या पद्धतीने ही झिप आहे ती आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. आता एक कापड आहे ते मी जरा वेळ साईडला ठेवतं ठेवलं आणि एका साईडने आपण ही झिप आहे ती स्टिच करून घेत आहोत. आता या झिपवरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे.
आणि परत मी याच्यावरती पुन्हा डबल दाबटीप आहे ती देऊन घेणार आहे, म्हणजे अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये आपली ही झीप आहे ती लागल्या जाते. एक्स्ट्राची झीप कट केली. आता दुसऱ्या साईडने पण हा जो कट केलेला पार्ट होता ना तो दु-, झीपच्या दुसऱ्या साईडने आपण स्टिच करून घेत आहोत. आणि जर रनरमध्ये मध्ये येत असेल ना स्टिचिंग करताना तर ते तुम्ही मागे पुढे ओढून घेऊ शकता, म्हणजे ज-, स्टिचिंग करायला सोपं जातं. आणि इकडनं पण आपण दाबटीप देऊन घेऊ. एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला समजावून सांगत आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता घरी आणि बनवून विक्री करू शकता अशा पद्धतीच्या बॅगी किंवा स्वतःही वापरू शकता. आता इकडनं पण आपण डबल दाबटीप देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने झीप लावून झाल्याच्या नंतर त्यानंतर मैत्रिणींनो हँडलसाठी मी इथे ना एक छोटासा कपडा घेतलेला आहे, ज्याची लांबी नऊ इंच घेतलेली आहे आणि रुंदी साडेचार इंच घेतलेली आहे. हे ऑप्शनल आहे, मी झिपच्या दोन्ही कडेने लावणार आहे. तुम्हाला लावायचं असेल तर लावा किंवा स्किप केलं तरी पण चालेल, पण हँडल लावल्यामुळे ना झिपला पण मजबूती येते, त्यामुळे शक्यतो तुम्ही हे हँडल आहे ते नक्की लावा. तर डबल दा टीप देऊन घेतलेली आहे मी ह्या बेल्टवरती. आता दोन भागामध्ये डिवाइड केलं. आता एका कापडाची लांबी साधारणतः चार इंच आहे आणि हा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचा. फोल्ड भाग आतील साईडने ठेवायचा, ओपन भाग बाहेरच्या बाजूने, आणि या पद्धतीने आपल्याला बरोबर झिपवरतीच ही जी पट्टी आहे ती हँडलवाली स्टिच करून घ्यायची आहे. आणि एक्स्ट्राची कट करूया. बघा या पद्धतीने ती दिसत आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये नंतर बॅग पूर्ण शिवून झाल्याच्या नंतर पण रेडीमेड बेल्ट पण अटॅच करून घेऊ शकता. त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी मी इथे पुन्हा गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी मी इथे घेतलेली आहे एकतीस इंच, म्हणजे बत्तीस इंच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त पण करू शकता. आणि रुंदी घेतलेली आहे एक इंच आणि ह्या साडीच्या कापडाची रुंदी घेतलेली आहे साडेचार इंच. दोन बेल्ट घेतलेले आहेत आणि हे आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. तर चला दोन्ही पण बेल्ट मी स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर हे स्टिच कसे करायचे ते सांगते. तर ज्या पार्टला आपण झिप लावलेला आहे ना तोच पार्ट घ्यायचा आहे आणि ह्याचा आपल्याला इकडनं सेंटर काढून घ्यायचा आहे या दोनही कापडाचा. तर अशा प्रकारे आपण हा कपडा फोल्ड केला, थोडासा कैचीने कट केला आणि इथे एक सेंटरला मार्क करून घेतलं. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने कपडा फोल्ड करून घेतला लांबीच्या साईडने, तिथे थोडासा कट दिला आणि एक मार्क करून घेतला. आता सेंटरपासून आपल्याला अडीच इंच इकडे आणि अडीच इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे बेल्टची. ठीक आहे, आणि वरती तीन इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे तीन इंचापर्यंतच आपल्याला हा बेल्ट आहे तो वरती स्टिच करून घ्यायचा आहे. तर जशी मार्किंग केली ना तसेच आपल्याला हा बेल्ट आहे तो त्याच्या कडेला ठेवून घ्यायचा आहे आणि तीन इंचावरती पण मी बेल्टवरती पण मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे तिथपर्यंतच आपल्याला बेल्ट आहे तो स्टिच करायचा आहे. तर मी त्या अगोदर बेल्टला आहे ना टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल.
आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरपासून आपल्याला अडीच इंच इकडे अडीच इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची आणि वरती तीन इंचावरती. आणि इकडनं पण आपण अगोदर बेल्टला टाचणी लावून घेऊ. बघा इथे तीन इंचापर्यंत येतं, तिथे मी बेल्टवरती पण मार्क करून घेतलं, टाचणी लावून घेतली. आता जशी मार्किंग केली तशीच आपल्याला याच्यावरती स्टिच पण करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला इथे एक बेल्ट आहे तो स्टिच करून दाखवते. तर त्या अगोदर बघा मी चेक करून बघितला हा परफेक्ट आहे की नाही, म्हणजे मागे पुढे असेल तर ते तुम्ही चेक पण करून बघू शकता. तर या पद्धतीने आपण हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे ना, याच पद्धतीने आपण दुसरा पण बेल्ट आहे तो स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसरा पण बेल्ट मी स्टिच करून घेतलेला आहे. फायनली दोनही बेल्ट आपले स्टिच करून तयार झालेले आहे. आता यानंतर आपण हा जो दुसरा चौकोनी पार्ट होता ना पंचवीस बाय वीस इंचाचा क्विल्टेड केलेला आहे, दोन्ही सेम टू सेम होते. आता दोन इंची राईट साईड आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि याची रॉंग साईड वरतून आहे, याची पण रॉंग साईड खालच्या साईडनी दोन इंची राईट साईड समोरासमोर ठेवून घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे तो चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे. हा कुठेही आपल्याला कमी वगैरे पडणार नाही आणि थोडाफार अर्धा इंचाचा थोडाफार जरी फरक झाला तर ते तुम्ही आपण करेक्ट करून घेऊ शकतो. तर मी इथे लगेच टाचणी लावून घेते. तर टाचणी लावूनच घ्या मैत्रिणींनो शक्यतो, कारण की आतमध्ये आपले बेल्ट पण आलेले आहे ना, त्यामुळे हा जो वरचा पार्ट आहे ना तो थोडासा फुगल्यासारखा दिसतो, मग स्टिच करायला तुम्हाला अवघड जाऊ शकतं, पण टाचणी लावल्यामुळे अगदी सोपं जातं. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो. तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज एक छोटंसं लाईक आणि तुमची एक कमेंट मात्र नक्की करत चला. तुमचे कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असते. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय हा करत असते, भले मला वेळ लागू शकतो, आजची उद्या पण कमेंटला रिप्लाय देते मी, पण रिप्लाय हा देतच असते. तर चारी बाजूने आपण अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर टाचणी काढून टाकली आणि थोडंफार मागे पुढे पार्ट कट केला. तर अशा पद्धतीने आपण चारही बाजूने स्टिच करून घेतलेला आहे हा पार्ट या पद्धतीने. ही बघा, ही आहे आपली इकडची साईड आणि ही आहे आपली या साईडची बाजू. आता त्यानंतर आपल्याला इथे शिलाईच्या पुढे चार बाय चार इंचाचा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर बघा कडेची जी शिलाई आहे ना ती सोडून आपल्याला तिथून पुढे चार इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती पण मापं दिलेली आहेत, प्लस व्हॉइसओव्हर देऊन सांगते, इंच टेपने पण जवळून दाखवत आहे. ठीक आहे, या पद्धतीने चार बाय चार इंचाचा बॉक्स आपण इथे ड्रॉ केला. जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेऊया आणि हाच बॉक्स आपल्याला दुसऱ्या कॉर्नरवरती सेम त्याच पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि याची कटिंग करून घ्यायची. म्हणजे चारही कॉर्नर आपल्याला चार बाय चार इंचाचे कट करून घ्यायचे आणि हा एकच कपडा ठेवल्यामुळे आपल्याला सारखं सारखं इंच टेप लावण्याची गरज पडत नाही आणि आपलं लवकर कटिंग होते या चारही कॉर्नरची. लास्टवाला कॉर्नर पण सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून कट करते.
ठीक आहे, या पद्धतीने. तर बघा चारही कॉर्नर आपण या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला एकदम व्यवस्थित दाखवत आहे कळण्यासाठी. ठीक आहे, इकडच्या साईडने बघा ते या पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं डबल डबल टिपा देऊन घ्यायच्या आणि इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घ्यायची चारही बाजूने. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे ना मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा देऊन घेतल्या आणि पुन्हा डबल डबल टिपा आहेत त्या चारही साईडने देऊन घेतलेल्या आहेत. आता यानंतर आपल्याला हे जे चारही कॉर्नर आहेत ना ते या पद्धतीने पकडायचे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचे. व्यवस्थित पकडायचे, गोणीमुळे खूप कडकपणा आलेला आहे याच्यामध्ये. तुम्ही हवं तर इथे अगोदर आहे ना टाचणी पण लावून घेऊ शकता. जर तुम्ही नवीन नवं शिकावं असाल आणि तुम्हाला स्टिच करायला अवघड वाटत असेल तर अगोदर टाचणी लावून घ्या आणि मग हे चारही कॉर्नर आहेत ते स्टिच करून घ्या. कारण की गोणीमुळे खूप अशी कडकपणा येते पण मजबूती पण राहते आणि वर्षानुवर्ष टिकते आपली बॅग, कुठेही फाटत तुटत काहीच नाही. दुसरा पण कॉर्नर सेम त्याच पद्धतीने मी पकडलेला आहे आणि याच्यावरती पण डबल दाब टीप देऊन घेतली, मशीन मागे पुढे करत लॉकची टीप पण देऊन घेतली. एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते थोडंफार कट करून घ्यायचं आणि डबल डबल टीप द्यायची शक्यतो. टीप मारताना कधीही कंजूशी करायची नाही, कारण की टिपावरतीच आपली म्हणजे टिकाऊपणा मजबूत म्हणजे असतो अवलंबून ना, त्यासाठी डबल डबल टिपा द्यायच्या. तर या पद्धतीने चारही कॉर्नर आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही कॉर्नर आपले स्टिच करून तयार झालेले आहेत. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. तर बघा फक्त दोनच चौकोनी कापडापासून फक्त पंचवीस बाय वीस इंचाचे दोनच चौकोनी कापड घेतले होते आणि त्यापासून बघा किती मोठ्या साईजची आपली ही travel bag आहे ना ती बनवून रेडी होते. आणि खरं सांगते खूप दिवस टिकते, वर्षानुवर्ष टिकते, कारण की खूप आपण याच्यावरती डबल डबल टिपा दिलेल्या असतात, प्लस क्विल्टिंग पण केलेली असते आणि त्याचबरोबर आपण गोणी पण वापरलेली आहे मध्ये, त्यामुळे तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. ही वॉशेबल आहे, हाताने धुवू शकता आणि मशीनमध्ये पण धुवू शकता. तर चला मैत्रिणींनो मी तुम्हाला याच्यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की किती सारे कपडे आपले याच्यामध्ये बसणार आहेत. तर बघा मी इथे मी माझे ड्रेस ठेवून दाखवत आहे आणि भरपूर ड्रेस बसतात. तुम्ही काउंट करू शकता की किती ड्रेस बसलेले आहेत. किमान बारा तेरा ड्रेस प्लस साड्या वगैरे, जीन्स पॅन्ट, म्हणजे जेवढं सामान तुम्हाला ठेवायचं असेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. खूप मोठ्या साईजमध्ये आहे. आठ दिवसाचे तुमचे कपडे याच्यामध्ये आरामात बसून जातील, कारण की भरपूर कपडे बसतात याच्यामध्ये. त्याच्यासाठी मी तुम्हाला ठेवून दाखवत आहे. तसेच मैत्रिणींनो जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, या अगोदरही मी खूप सारे ट्रॅव्हल बॅगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही Varsha fashion travel bag search केलं YouTube ला तरी पण तुम्हाला ते अगोदर शिवलेले बॅगचे व्हिडिओ येऊन जातील. तर मैत्रिणींनो शिवून तयारीचं फायनल माप किती राहिलेलं आहे ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा ह्याची टॉपची रुंदी आहे साधारणतः दहा इंच आणि बॅगची उंची आहे नऊ इंच. तर नऊ बाय दहा इंच आहे आणि याची लांबी सांगते लांबी आहे आपली पंधरा इंच. ठीक आहे, तर पंधरा बाय नऊ आणि दहा अशा पद्धतीने आपली खूप सुंदर आणि खूप मोठ्या साईजची बिग साईजची travel bag आहे ती बनवून रेडी झाली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये इकडनं हँडल पण बनवू शकता जर तुम्हाला शोल्डरला कॅरी करायची असेल तर, आणि ही पण बॅग तुम्ही शोल्डरला कॅरी करू शकता. प्रवासामध्ये किमान तुमचे सात आठ दिवसाचे कपडे आरामात बसणार आहे. एवढ्या मोठ्या साईजची आपली बिग साईजची travel bag आहे ती बनवून रेडी झाली आहे आणि फक्त दोनच चौकोनी कापडापासून आपण ही बनवलेली आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी आजची ही आयडिया आहे ती युजफुल ठरली असेल, आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आणि बॉटमचा बेस पण बघा, या पद्धतीने आपला बॉटमचा बेस आहे, कुठेही आपला जोड वगैरे आलेला नाही बॉटमला. या पद्धतीने रेडी झालेली आहे.